लग्न पण नाही झालं हो माझं अजून. अशा काटछाटीच्या मापात तरी बसतो का मी?
काळजी करू नको त्याची, मी बरोबर मापात बसवतो. हा.
अहो, लग्न न झालेल्या माणसाची नसबंदी करतात का कधी?
आजच्याच नाही तुझी नसबंदी केली ना तर नावाचा पिंटू शेट नाही मी, लक्षात ठेव.
हो पिंटू शेट, येड्यासारखा विचार करू नका, कळलं ना? पाया पडतो तुमच्या.
पण दोन किंवा तीन मुलं पुरे.
धोरण आहे, दोन किंवा तीन मुलं पुरेत. दोन किंवा तीन बायका पुरेत असं म्हटलेलं नाही ना? खाली माझं नाव लिह, सरपंच नानासाहेब काजळे.
आता तुला मी, मला तू हाय की, अजून काय पाहिजे?
मला लेकरू पाहिजे.
दोन पोराच्या वर पोरं होऊ देणार नाही असा कायदा केलाय. दुसरं लग्न करायचं नाही असा केला तर अगो बाबा ओ वा, किती महागात पडल तुला.
नवरा बायको एकमेकाच्या जवळ नाही आले पाहिजे अशी काहीतरी करणी कर.
मांजरीची नख, वडाच्या मुळ्या, बिब.
एक दारूची बाटली देतो.
बस, बाकी काही आणलं नाही तरी चालल.
सगळी तयारी झाली आहे ना?
कसली तयारी?
ऑपरेशनची.
लय वांगाळ दोस्ताला फसवलं मी माझ्या.
पोलीसवाला येऊन समजा सांगून गेला, भाऊजींना जन्माचा आदू केला.
अरे डोकं फिरलंय का तुमचा?
कुटुंब कल्याण कार्यक्रम आणखी प्रभावीपणे राबवला पाहिजे, असे आदेश आरोग्यमंत्र्यांनी दिले.